श्री गणेशाय नमः. हॅलो, हाय, नमस्कार, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. तर तुमचं स्वागत आहे माझं मराठी ब्लॉग चॅनलमध्ये. तर बघा, मी कुठं निघाले, तर काल आम्ही हॉस्टेलमधून घेऊन आलेलो आहोत प्रतिज्ञाला, कारण तिचं डोकं खूप दुखत होतं. तर तिला डोळे चेक करण्यासाठी नेलं होतं. तर तिला लागलेला आहे चष्मा. तर आता तिला चष्मा घेण्यासाठी दुसरीकडे जावं लागणार आहे, कारण इथं तिचा नंबरचा चष्मा नव्हता आणि तो 8 दिवसात मिळणार होता. तर त्यानंतर आम्ही गेलो घरी आणि घरी गेल्यानंतर जेवण वगैरे केलं, सगळं आवरलं आणि पुन्हा आम्ही 4 वाजता मानसला घेऊन गेलो चष्मा घेण्यासाठी. तर चष्मा घ्यायला जायचंच होतं, तर बाकीची देखील कामं हातासारशी करून घ्यावी म्हटलं. तर आहोंची देखील कपडे ड्रायक्लिनला दिली, ते देखील दुकान वाटतच होतं. तर बघा, इथं कपडे ते मोजून घ्यायला लागलेत, इथूची पावती घेतली. त्यानंतर आम्ही परत पुढे निघालो. त्यानंतर इथं तिनं जवळजवळ इथं जितके चष्मे आहेत त्यातले निम्मे ट्राय करून बघितले. त्यानंतर तिला एक शेवटी आवडला, तो चष्मा बुक केला, कारण तो 4 दिवसांनी येणार होता. त्यानंतर आम्ही पुढे निघालो. जे मानसला आम्ही रेंटवरती ड्रेस आणला होता सायन प्रदर्शनसाठी, तो देखील परत द्यायचा होता. तर तिकडं गेलो, तो त्याचा ड्रेस परत केला. तर मानसला जायचं होतं बागेत, तर त्याला थोडंसं बागेत सोडलं. तर तो एकटाच होता, त्यामुळे एकटाच खेळून खेळून किती खेळणार आहे. तो थोडासा पाण्यात बसला आणि लगेच चला म्हणाला.
मी जाते आता.
त्यानंतर बघा, आम्ही गेलो पिझ्झा हॉटमध्ये, कारण मानसला खायचा होता पिझ्झा. तर तिथं पिझ्झा मागवला आणि पिझ्झा येऊपर्यंत कोणाचं तर बड्डे सेलिब्रेशन होतं, टेबल रिझर्व होता. तर म्हटलं ते येऊपर्यंत आपण फोटो काढून घ्यावे, कारण बड्डेच्यासाठी खूप छान असं तिथं सजावट केली होती. म्हणून मी तिथं आपले 2-3 फोटो काढून घेतले, कारण माझासुद्धा दुसऱ्या दिवशी बड्डे होताच. तर इथे बघा, आमचा पिझ्झा आलेला आहे. तर मी आणि प्रतिज्ञाने एक एक पीस खाल्ला आणि बाकीचा मानसला दिला, कारण तो पाणीपुरी वगैरे काही खाणार नव्हता. त्यानंतर बघा, आम्ही खाल्ली अमेरिकन शेवपुरी आणि नॉर्मल शेवपुरी. त्यानंतर बघा, आम्ही गेलो मला बड्डेसाठी ड्रेस घेण्यासाठी, कारण आहोंनी फोन करून सांगितलं होतं की ड्रेस घेतल्याशिवाय घरी यायचं नाही. कारण मी म्हणत होते तुमचं तुम्ही घेऊन या, पण ते काय ऐकले नाहीत, मलाच घेऊन यायला लावले. तर इथं 2-3 ड्रेस बघितले, एक घेतलासुद्धा.
तो पण छान आहे.
हॅलो गाईज.
ओरिजिनल म्हणूनच विचारले कलर आहे मग पोपटी एक आहे हा.
नाही, काय विचार करताय का?
अरे हा एक आहे.
कसं काय मग कडक पाहिजे करा.
तर माझी ड्रेसची खरेदी झाल्यानंतर आम्ही गेलो मानससाठी जो रेंटवरती ड्रेस आणला होता तो देण्यासाठी, तो परत केला. तर हा बघा आहे दुसऱ्या दिवशीचा व्हिडिओ. तर दुसऱ्या दिवशी दुपारी मी जेव्हा शॉपवरून घरी आले तेव्हा आहोंनी आणि मुलांनी माझ्या डोक्यावरती चिरमुर उधळायला सुरू केलं. मला काय कळायच्या आधीच हॅपी बड्डे हॅपी बड्डे असं म्हणायला लागले. तर असा कोण बड्डे साजरा करतो लहान मुलीसारखा? मला तर अगदी लहान बाळच करून टाकले आणि सगळे चिरमुरं उधळून टाकलेत घरातून. त्यानंतर आम्ही सगळे माझ्या बड्डेसाठी रंकाळ्याला जाणार होतो. जाता जाता पुन्हा मी चष्मा घेण्यासाठी त्याच शॉपवरती गेलो जिथे घेतला होता तो कॅन्सल केला आणि दुसरा घेतला, कारण त्यांच्या पप्पांना तो चष्मा आवडला नाही. त्यांनी मग दोघांनी जाऊन दुसरा सिलेक्ट केला. तर त्यानंतर बघा आम्ही निघालो गौरला घेण्यासाठी. तर गौरला देखील तिथं घेतलं. त्यानंतर आम्ही गेलो रंकाळ्याला. त्यानंतर बघा इथं पाणीपुरी, भेल, परत आईस्क्रीम वगैरे असे बरेच सगळे गाडी लागले होते. तर बघू आता मुलं काय काय खाणार आहेत.
होय.
तर बघा हा आहे आमचा कोल्हापूरचा रंकाळा. तर किती छान आणि सुंदर दिसतोय बघा रात्रीचं. तर इतके लाईट्स वगैरे पाण्यामध्ये पडत होते, तर किती छान दिसतोय तो नजारा. त्यानंतर बघा आम्ही गेलो हॉटेलमध्ये जेवण्यासाठी. आम्ही तर सगळ्यांनी पाणीपुरी वगैरे काय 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 खाल्लं होतं. अहो काही जेवले नव्हते, पण आम्ही थोडं थोडं जेवणार होतो आणि ते फुल्लं जेवणार होते, त्यासाठी गेलो होतो. तर तिथं घेतलं होतं आम्ही क्रीम ऑफ व्हेज सूप आणि हे स्टार्टरसाठी बघा कॉर्न क्रिस्पी असं काहीतरी होतं. त्यानंतर जेवणामध्ये रोटी आणि पनीर पटियाला ही भाजी घेतली होती. तर सगळेजण थोडं थोडं जेवलो. जेवल्यानंतर बघा आम्ही निघालो होतो घरी. तर घरी जाण्याआधी आता वाजलेले आहेत रात्रीचे 9. तरी दोन्ही कामं आम्हाला करायची आहेत. प्रतिज्ञालासुद्धा हॉस्टेलवरती सोडायचं आहे आणि गौरीलासुद्धा सोडायचं आहे. तर त्यांना दोघींना सोडून मग आम्हाला पुढं जायचं होतं. तर आम्हाला बघा त्या दोघींना सोडून घरी जाण्यासाठी 11 वाजले होते. तर आम्ही काय इथं केक वगैरे काही कापला नाही, कारण आम्ही काही तसं केक वगैरे कापत नाही.
Happy birthday to you. Happy birthday to Happy birthday to
बघ काय काय म्हणाल्यात.
एक लहर उठी तेरे नाम की.
तर बड्डेच्या दुसऱ्या दिवशी बघा शॉपवरती मैत्रिणीने केक आणला होता आणि मग तिथंच माझं बड्डे सेलिब्रेशन झालं. तर तो केक कापला आणि मैत्रिणींच्यासाठी बघा मी खाण्यासाठी भेल आणली होती. तर अशी आमची चौघी पाच जणींची भेलचीच पार्टी असते शक्यतो म्हणा, कारण चौघींच्या देखील बड्डेला भेलच आणला होता आणि चौघींचे पण वाढदिवस असले तर शॉपमध्येच आम्ही केक कापतो. तर हा इतकाच व्हिडिओ बनवला होता. तर अशा प्रकारे माझं बड्डेचं सेलिब्रेशन झालं. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. तसेच व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद. Thank you.